अशा प्रकारे सकाळी 6:30 वाजले आणि आपण पंढरपूरला पोचलो. बघूया पुढे काय करतात ते. तर मित्रांनो, आजचा दिवस ठरलेला आहे. आज आपण आता ह्या भक्ती निवासस्थानामध्ये रूम मिळणार, तर तिकडे जाऊन झोपतलो. आणि आजच्या व्लॉगमध्ये तुमका मी त्याला म्हणजे पंढरपूर मुखदर्शनासाठी सगळेजण जाणार आहोत आणि नंतर इकडे तिकडे शॉपिंगसाठी किंवा अजून 2-3 मंदिरं थंय फिरतलो. तर कालच्या व्लॉगमध्ये बघितलं सगळे एकत्र इले, गाडीचो प्रवास झालो. आणि आजच्या व्लॉगमध्ये आपण pandharpur vitthal rakhumai darshan करूया, रूम बघूया आता कसं मिळतं. बघा, एक दिवस आपलो ह्यो रूम असतो आता. स्ट्रोमने अंघोळ केलेली आहे, अंघोळ अशा प्रकारे अंघोळ वगैरे झालेली आहे.
अशा प्रकारे
आणि हे बघा, हे वेटिंग वरती आलो. ती झाली 8 वाजता. कोण रे, कोणाकडे जाऊचा?
अश्विनी.
अश्विनी हॉटेल ब्रेकफास्टसाठी जाऊचा. तर पटापट तयारी करूया आणि मंदिरात जाऊया. चला.
Advance technique of
parts.
आम्ही हॉस्टेलमध्ये शिकलो.
चला नाचा नाचा.
साचा उघड मरे.
अरे मला इतक्यात जाऊचं बा, टाइम लागतो.
मग तसं फिरा येऊ पंढरपुरात.
अरे रेडी झालो तो रुद्र बाबू पंढरपूर दर्शनाक. चल जाऊया. किती वेळ आहे तुझी पंढरपूरला?
माझी फर्स्ट टाइम अक्कलकोटला मी सेकंड टाइम आहे, पण पंढरपूर माझ्यासाठी पहिलाच वेळ आहे.
अच्छा, फर्स्ट टाइम. कसा असेल अनुभव?
अनुभव खूप छान असेल, दुर्लभ योग असेल आणि पहिला अनुभव हा आयुष्यभरासाठी तो साठवण.
नक्की नक्कीच नक्कीच. हां, स्मरणात राहत.
हा.
तुझं पण पहिलाच फर्स्ट टाइम.
पहिलाच अनुभव सगळ्यांसोबत, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत कोकणात
येस. हां, ते एक मेन क्रिएटर लोकांसोबत पहिला अनुभव जर अजून जरा मजा येतली. तू पण रे
मी 2 वेळा आलो. मी 12 वर्षाचा असताना एकदा आलो होतो.
पंढरपूरला? हो.
आणि आज म्हणजे 2 वेळा झाला.
बंटी आलास पहिला?
पंढरपूरला मी पंढरपूर क्रॉस केलंय बाय कार, पण देवळात नाही आलो.
दर्शन नाही येत. तू घेतलं मग तुम्ही? आणि हा बाबला पण फर्स्ट टाइम. मित्रांनो, सगळे रेडी झालेत, I card घेतलंय, रूम खाली झाला, तर पटापट निघूया लॉक करून. चला. किती वाजले रे? 8:45.
तर हे भक्त निवासाकडून बघा मित्रांनो सगळी मंदिरं. तर मित्रांनो आपण पण फेटा बांधला आहे आणि उत्सुक आहोत विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी. चला, त्यांना बॅग आणि किचन दिलंय. विठ्ठलाची माय बापा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हे बघा मागे मंदिर आहे, हा पूर्ण बाजार आहे आणि आपण इकडे पोचलो आहोत. आता दर्शन कधी होतंय ते सांगू शकत नाही, पण बघूया, दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण मोबाईल वगैरे मोस्टली आतमध्ये न्यायला देत नाही, तरी बघूया, ट्राय करूया. 2 मोबाईल 3 4 5 6 7 8 9 10.
मी नेट पण चालू ठेवलंय. हे तुझं हा.
गाडी काढ, गाडी काढ. मित्रांनो असा खूप शांत सुंदर असा आमचा दर्शन झाला आणि खूप छान वाटलं ना रे, खूप
दर्शन झालं.
खूप मस्त, म्हणजे खूप भारी वाटलं मंडळी, एकदम हा प्रसन्न वाटलं एकदम.
मस्त शांत झालं मन, प्रसन्न.
विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती बघून असं मन खूप खरंच प्रसन्न झालं आणि खूप छान दर्शन झालं.
होय होय. आणि 2.5 तास रवलं तर मग वाटाकच नाही. जेव्हा जेव्हा गाभाऱ्याकडे गेलो एकदम सार्थक झाला.
हा, आणि तो सगळा थकवा त्या त्या क्षणात लगेच निघून गेला. आणि
आता रूमवर जाऊया, जरा भूक लागली.
आता आपण निघतोय.
आणि आजचा पूर्ण दिवस आपण पंढरपूरला थांबतलो. संध्याकाळी जर कुठे गेलो तर तुमका दाखवतलो संध्याकाळी कुठे कुठे जातो तो, नाहीतर मग या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात pandharpur दर्शन. आता जाऊया आणि जरा जेवूया. तर ही छान अशी मूर्ती पण मी घेतली घरी. तर आपण हा एक प्रसाद घेतलाय. फायनली रूमवर आलोय मित्रांनो, सगळेजण दमलेत आणि माझ्या मते आता जेवतील, पटापट जेवतील आणि जरा झोपणार आहेत, कारण की काल बसमध्ये एवढी झोप नाही आली ना रे. तर चेंज करूया, जेवूया आणि मस्तपैकी झोपूया. संध्याकाळी बाजारात गेलो तर, नाहीतर इतक्यात काय जाऊचा काय उठ्ठला उठ्ठला त्याच्यावर डिपेंड हा.
हो, तर बघूया, गेलो तर जाऊया. तर हे असं आपलं जेवण आहे, डाळ भात, चपाती, श्रीखंड, भेंडीची भाजी, सांबार. लेट झालं ना रे जरा. आजच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो इतक्याच सगळे मस्तपैकी प्रवास झालो पंढरपुरात, vitthal rakhumai darshan झाला आणि आता आम्ही झोपतलो, मस्तपैकी जेवलो. तर आता सध्या झोपूया आणि डायरेक्ट उद्या व्हिडिओला सुरू करूया.